याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणून किती शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये. अष्टभोग भोगणे माते नाही चाड, अष्टभोग भोगणे माते नाही चाड, भक्ती प्रेम गोडले लगे माये. किती शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये. बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा नोहे गे माये. किती शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
हो.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
हो हो.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन.
रे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. बोला.
चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
हो. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पुढं सरा, पुढं सरा.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
सरा, सरा पुढं.
कृपदाने कथेचा विस्तार हो, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार
हो,
त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार.
ए पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया.
टाटा. हो. पांडुरंग करू
प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया.
आत्मरूप गणेशु केलिया स्मरण होय सकळ विद्यांच्या अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हेर. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
आइए महाराज विराजिए, आइए विराजिये.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए.
आइए महाराज विराजिये, आइए महाराज विराजिये.
पधारिये पवन कुमार, पधारिये पवन कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए. ये पवन कुमार
विराजिये,
अंजनी कुमार,
आइए महाराज विराजिये, आइए महाराज विराजिये, आइए महाराज विराजिये.
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. याती कुळ माझे गेले हरपुनी, याती कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचून आणून किती हो शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतइले. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग संजीवन समाधीस्थ ज्ञानोबाराय, ज्ञानाचे सागर, सुखाचे आगर असे असणारे ज्ञान संजीवन समाधीस्थ माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांचा चार चरणाचा गवळणीपर प्रकरणातील अभंग काल्याच्या प्रसंगाने सेवेकरता निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
अभंग श्री भूमिकेतला आहे. अभंगात ज्ञानोबाराय एका गवळणीची भूमिका मांडतायत. ती गवळण, त्या गवळणीला परमार्थ क्षेत्रामध्ये आल्यानंतर अनेक लोकांनी, अनेक पंथांनी, अनेक शास्त्रांनी म्हणा किंवा संप्रदायांनी म्हणा नावं ठेवली असतील. घरातल्यांनी नावं ठेवली, दारातल्यांनी नावं ठेवली. 56 प्रकारचे भोग तुला भोगायला असताना सुद्धा तू त्या भगवान श्रीकृष्णाकडे का धाव घेतेस? किंवा त्या भगवान परमात्म्याशी एवढी का रत झालीस? अगं आपल्या कुळाचा तरी विचार करायचास. आपलं कुळ काय, आपली जात काय, आपली पात काय, याचा काहीही न विचार करता तू त्या भगवान श्रीकृष्णावरती भाळलीस. असं नको करू बाई, असं नको करू. अगं भार हानी होईल प्रपंचामध्ये, लोक नावं ठेवतील. ती गवळण म्हणते, ऐका, मी कोणत्या जातीची, मी कोणत्या पंथाची, मी कोणत्या धर्माची याचा मला आठवच राहिलेला नाही. याती कुळ माझे गेले हरपोनी. माझी यात काय, माझी जात काय, माझा धर्म काय, माझा पंथ काय, माझा संप्रदाय काय, मला काही नाही. मी सगळं सगळं हरपोने म्हणजे विसरून गेले. तुम्ही मला कितीही शिकवण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काही एक उपयोग होणार नाही. याती कुळ माझे गेले हरपोनी का श्रीरंगा वाचोनी आणून. मी आता त्या श्रीरंगाशिवाय दुसरं कुणाला जाणतच नाही. म्हणून तुम्ही आता एक काम करा, मला शिकवण्याच्या मधात पडू नका, फंदामध्ये पडू नका. किती शिकवाल मज वेळोवेळा, तुम्ही कितीही मला शिकवलं तरी त्याचा माझ्यावरती काहीही परिणाम होणार नाही. कारण मी तया गोवळा रतलिये, मी त्या भगवान परमात्म्याशी रत झाली, माझं सर्वस्व त्या भगवान परमात्म्याला अर्पण केलंय. अगं पण त्यामध्ये किती दुःख आहे. भगवंत का एवढा सहजासहजी भेटतो? किती त्याची वाट पाहावी लागते. अगं तुला काय कमी का? तू राजाची लेक आहेस, राजाची लेक आहेस आणि राजाच्या घरी काय कमी का? काय कमी? काहीच कमी नाही ना. 56 प्रकारचे भोग आहेत, 8 प्रकारचे भोग आहेत. ते भोग तुला भोगायला मिळत असताना रानावनामध्ये काट्या कोपटामध्ये त्या भगवान श्रीकृष्णाच्या नादाला लागून त्याच्या पाठीमागं चालतेस, हे काय बरोबर आहे का? तेव्हा ती म्हणते, ऐका, अष्टभोग भोगणे माते नाही चाड. म्हणजे अष्टभोग भोगणे हे तो मला बरोबर वाटत नाही किंवा मला ते भोगायचेही नाहीत. माते म्हणजे मला नाही, त्याची मला चाड नाही. अष्टभोग भोगणे माते नाही चाड, फक्त एकच मला गोड वाटतं, भक्ती प्रेम गोड येईल घे माये. माये हा शब्द एका स्त्रीला संबोधून किंवा स्वतःच्या बुद्धीला स्मरून ज्ञानोबा या ठिकाणी माय हा शब्द वापरतात. माय म्हणतात बुद्धीला, कारण बुद्धी ना ती बुद्धी आई समान आहे ती माये, ती चांगल्याच वाटेकडे लेकराला घेऊन जाईल. त्या मायेला सांगतात, हे माये, मी त्या भगवान परमात्म्याशी रत झाले, आता तुम्ही काही कितीही मला सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. बाप रखुमादेवी वरू जीवीचा जिव्हाळा, आता तुम्ही मला त्याच्यापासून तोडण्याचा प्रयत्न केला, तो त्याच्याबरोबर जाऊ नकोस म्हणालात, तरी पण तो माझ्या जीवीचा जिव्हाळा होऊन बसलाय ग. तो माझ्या जीवीचा जिव्हाळा झाल्यामुळं काही केल्या वेगळा नोहे गे माये. तुम्ही काहीही प्रयत्न केले तरी तो आता माझ्यापासून वेगळा होऊ शकत नाही आणि मी त्याच्यापासून वेगळी होऊ शकत नाही. किती शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोवळा रतलिये. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.